नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता रायझिंग स्टार परभणी घेऊन आले गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात आनंदाची वार्ता. आता आम्ही घेऊन आलो आहोत या ठिकाणी गावरान कोंबडीची पिल्ले काढणारी मशीन. पण ही मशीन साधी सुधी नाही, तर या मशीनच्या माध्यमातून आता आपण 12 महिने गावरान कोंबडीचे पिल्ले घर बसल्या काढू शकतात. मग या मशीनचे वैशिष्ट्य काय आहे की ज्यामुळे आता आपल्याला हिवाळ्यात, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात म्हणजे या तिन्ही ऋतूमध्ये 12 महिने आता गावरान कोंबडीचे अंडे या मशीनमध्ये टाकून आता 100% गावरान कोंबडीचे पिल्ले प्राप्त होणार. मग या मशीन मध्ये अशी कोणती विशेषता आहे की ज्यामुळे आता या मशीन मधून आपल्याला 12 महिने गावरान कोंबडीचे पिल्ले प्राप्त होणार, याबद्दल अधिक माहिती तर घेणारच आहोत या व्हिडिओच्या अंतर्गत. या मशीनची वैशिष्ट्ये कोणती, या मशीनची किंमत किती आहे आणि ही मशीन आता कधीपासून आपल्याला उपलब्ध होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून 100% ही लिंक माझ्या सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल ना तर कृपया सबस्क्राईब करून घ्या बरं.
सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्तम व्यवसाय आहे कुक्कुटपालनाचा. जगातील सर्वोत्कृष्ट कोंबडी आहे गावरान कोंबडी. पण या गावरान कोंबडीला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडत असताना या गावरान कुक्कुटपालनामध्ये आधुनिक तंत्राचा वापर म्हणजे इन्क्युबेटरचा वापर करावाच लागतो. तरच मित्रांनो आपण 12 महिने पिल्ले काढून यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. आजवर आपली अडचण होती की आपल्याला दर्जेदार मशीन मिळत नव्हती, 12 महिने पिल्ले काढून देणारी मशीन मिळत नव्हती. पण रायझिंग स्टार परभणीनं आपली समस्या सोडवली आहे आणि आता 12 महिने पिल्ले काढणारी मशीन आपल्याला तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात मिळणार आहे. मग या मशीनची वैशिष्ट्ये कोणती, या मशीनची किंमत काय, ही मशीन कशी मागवायची, कशी बुकिंग करायची, सगळं सगळं समजावून सांगणार आहे. एवढा धीर धरलाय, थोडा आणखीन धरा ना. तत्पूर्वी मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची वार्ता की मशीनचं तर बघूच यात, पण तोपर्यंत मित्रांनो प्रशिक्षण, मार्गदर्शन, ऑनलाईन ट्रेनिंग. सर आम्हाला तुमच्यासोबत बोलायचंय, सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचंय, सर आम्हाला तुमच्यासोबत राहून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. मग यासाठीच घेऊन आलो आहो या ठिकाणी जगातील सर्वोत्कृष्ट, जगातील सर्वोत्तम, जगातील एकमेव ऑनलाईन सेशन ट्रेनिंग योजना की ज्यामध्ये मित्रांनो फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला मिळणार कुक्कुटपालनाचं सर्व नॉलेज. अहो लोक 2 दिवसासाठी 5000 घेतात, पण आम्ही तुमच्या सोबत महिनाभर जोडले राहतो आणि फक्त घेतो 500 रुपये, ते देखील आमच्यासाठी नव्हे मित्रांनो, आमच्या सोबत काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या त्या व्यक्तींसाठी की ज्यांचं कुटुंब या असणाऱ्या डाटावरती अवलंबून आहे, त्यामुळे ते आमच्यासोबत काम करतात, तुमची पूर्ण मदत करतात. तर आपली पण जबाबदारी आहे की आपण त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन निश्चित करावं, म्हणून हा 500 रुपये मासिक शुल्क घेण्याचा अट्टहास आहे. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर यासाठी तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर कॉल करा. तिथं लखन सर फोन उचलतील, उचलल्यानंतर त्यांना पूर्ण माहिती सांगा. मग ते तुम्हाला समजावून सांगतील की आमचं ट्रेनिंग प्रोग्राम कशा पद्धतीनं प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत मदत करते आणि मग तुमचं रजिस्ट्रेशन करून घेतील. रजिस्ट्रेशन करत असताना व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड भविष्यात मार्केटिंगसाठी लागतो म्हणून पाठवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल जो 8265088460 आहे. तर या फोनपे गुगल पे नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस तुम्ही त्या ठिकाणी आमच्यासोबत जॉईन होणार, तुमची जबाबदारी आमची राहणार आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. आता याच्यामध्ये मार्गदर्शनाची प्रोसेस कशी आहे, तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कुक्कुटपालनातील कोणतीही समस्या असेल, म्हणजे कोंबडीवर आजार आला अथवा लसीकरण करायचे, खाद्य नियोजन करायचे, तर सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाते मित्रांनो. आणि ही माहिती जेव्हा दिली जाते तर त्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला खूप जबरदस्त मदत होते. आणि या माध्यमातून होते काय मित्रांनो की तुमची समस्या तात्काळ आमच्यापर्यंत तुम्हाला सोल्युशन मिळते, म्हणजे कोंबडी दगावण्याची भीती दूर होते. आणि दर रविवारी 7 ते 9 माझं लाईव्ह सेशन असते मित्रांनो, ज्यामध्ये मी स्वतः पहिले लेक्चर घेतो, मग वेदर बुलेटिन असते आणि मग प्रश्न उत्तर असतात, ज्यामुळे तुमची एकही समस्या या ठिकाणी शिल्लक राहत नाही. तर मित्रांनो तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला हात देण्यासाठी मी तयार आहे. वाट पाहतोय तुमचा हा मित्र, काय रविवारी आपली भेट होणार? मी तर तयार आहे, आपण तयार असाल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262. आज 500 रुपये कुठं जात नाहीत मित्रांनो, पण जो व्यवसाय लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणार आहे त्यासाठी 500 रुपये मला वाटते मासिक शुल्क हे नगण्य नसल्यास जमाय. शेवटी तुमचा विचार आहे, पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. कोणावरही मी कधी बळजबरी केली नाही, आयुष्यात करणार नाही. पण मार्गदर्शनाशिवाय आपण समोर जाणं म्हणजे अशा अंधारात बाण मारणं की जो कधीही टार्गेटला हिट करू शकणार नाही. तर बघा मित्रांनो, हे झाले याबद्दल. आता आपण सर्वोत्कृष्ट मशीनबद्दल माहिती घेऊया. तर बघा मित्रांनो, 12 महिने पिल्ले काढणारी मशीन, या मशीनची डेव्हलपमेंट आपण केलेली आहे मित्रांनो. खूप कमी दरात ही मशीन मिळणार आहे थर्माकॉल बॉडीमध्ये. आणि थर्माकॉल अशा पद्धतीने डिझाईन केले मित्रांनो की यामधून रिझल्ट मिळणार. 2-3 तास लाईट जरी गेली तर आता चिंता बाळगायची गरज नाही. या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे यात कमीत कमी किती पण अंडे टाकू शकतात, जास्तीत जास्त 100 अंडे बसतात. आठवड्यात दोनदा पण अंडे टाकू शकतात, काही अडचण नाही मित्रांनो. आणि लक्षात घ्या, लोक मशीन विकतात, आपण मशीन नाही तर मशीन पोहोचल्यानंतर नॉलेज सुद्धा देतो की बाबा अंडे कशी निवडायची, कशी ठेवायची, अंडे निवडण्यापासून पिल्ले निघेपर्यंत मार्गदर्शन, निघालेल्या पिल्ल्यांचं लसीकरण कसं करायचं याची माहिती, आणि त्याचबरोबर ब्रुडिंग कशी करायची, फिडिंग कशी करायची, म्हणजे एक एक माहिती दिली जाते. आणि तुमचं इन्क्युबेटर सत्कारणी लागते, ज्या माध्यमातून 100% होतो तुम्हाला या ठिकाणी फायदा. तर अशा इन्क्युबेटरची किंमत तरी काय, तर मित्रांनो या इन्क्युबेटरची किंमत आहे 3200 रुपये, ज्यात 1200 ॲडव्हान्स, कॅश ऑन डिलिव्हरी 2000 आहे. यामध्ये मित्रांनो सुविधा कशी, एक रिप्लेसमेंट पॉलिसी अंतर्गत कंट्रोलर अडॅप्टर पंखा, म्हणजे टेम्परेचर दाखवणारा कंट्रोलर अडॅप्टर आणि पंखा जर पहिल्या 3 महिन्यात खराब झाला तर तुम्हाला रिप्लेसमेंट पॉलिसी अंतर्गत बदलून दिल्या जाते, पण ते आमच्यापर्यंत पोहोचणार, आम्ही कंपनी सबमिट करून तुम्हाला परत देणार. या प्रोसेसला वेळ लागतो 15 दिवसाचा. म्हणून आम्ही काय सल्ला देतो की बाबा तुम्ही काय करा की एक एक्स्ट्रा कंट्रोलर, एक एक्स्ट्रा अडॅप्टर, एक एक्स्ट्रा पंखा घ्या, म्हणजे ऐनवेळी आपली अडचण नको. असं आता मोठ्या चारचाकी गाडीला, कारला, क्लुझरला कसं ते त्या ठिकाणी स्टेपनी असते त्या पद्धतीनं मित्रांनो. तर 3200ला मशीन, 1000 रुपयाला हे 3 एक्स्ट्रा पार्ट आपल्याला या ठिकाणी मिळतील. बस खराब झालं ते लावायचं आणि खराब आमच्याकडे पाठवून द्यायचं, तुमचं तुम्हाला बदलून मिळते. म्हणजे 3200 प्लस 1000 म्हणजे 4200, त्यापैकी 1500 ॲडव्हान्स, 2700 कॅश ऑन डिलिव्हरी. आता याच्यामध्ये काय मित्रांनो की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचा पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड, 2 मोबाईल नंबर पाठवायचे. मग लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहेत मित्रांनो फोनपे गुगल पे नंबर जो आहे माझा 8265088460 पाठवतील, त्यावरती 1500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मशीन बुकिंग केल्यापासून साधारणतः 8 ते 9 दिवसात तुम्हाला मिळून जाते. काही जणांचं म्हणणं असेल सर ॲडव्हान्स भरल्यावर पैसे घेऊन पळून तर जाणार नाहीत ना? बघा मित्रांनो, आयुष्यामध्ये ना असं कधी केलंय ना कधी होणार. लखन सरांचा फोन आयुष्यात कधी बंद राहत नाही मित्रांनो, त्यामुळे आजमावून पहा. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणी मशीन घेतल्यास त्यांचेही नंबर दिले जातील. कसं राहते, विश्वास सुरुवातीला ठेवावा लागतोय, पण विश्वासघात होणार नाही याची काळजी मी 100% घेतो. कारण मित्रांनो मी मला आणि माझ्या क्रेडिटला एवढं जपतो, कारण क्रेडिटशिवाय या जगामध्ये काही नाही. खिशात काही नसावं काय हरकत नाही, पण क्रेडिट मार्केटमध्ये असावं असं म्हणलं जाते, म्हणून भीती बाळगू नका. आणि मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात या हिवाळ्यात केली असेल तर एक सांगतो, ज्या व्यक्तीला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा त्यानं 2 कामं करायची. पहिलं काम त्यानं हिवाळ्यात सुरुवात करायची आणि सोबत मित्रांनो या ठिकाणी इन्क्युबेटर मशीनची खरेदी करायची. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, रायझिंग स्टार परभणी अंतर्गत मिशन मेगा 500च्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये भाग घ्यायचा. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्याचं माझं वचन आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की चांद्यापासून बांद्यापर्यंत शेकडो जण माझ्यासोबत आज जॉईन आहेत, मग तुम्ही का बरं थांबलात? जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. तर हे आहे मित्रांनो जबरदस्त इन्क्युबेटर की जे इन्क्युबेटर फक्त 3200 रुपयाला उपलब्ध होणार आहे. 1000 रुपयाचे 3 एक्स्ट्रा पार्ट, एकूण 4200, 1500 रुपये ॲडव्हान्स, 2700 cash on delivery. Machine पोहोचल्यानंतर केल्या जाणाऱ्या मार्गदर्शनासाठी कसल्याही प्रकारची फीस घेतल्या जाणार नाही. जर आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर 12 महिने पिल्ले निघाली पाहिजे. 12 महिने पिल्ले निघण्यासाठी 12 महिने पिल्ले काढणारी मशीन पाहिजे. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. आणि 12 महिने पिल्ले काढण्यासाठी मशीनसोबत मार्गदर्शन पाहिजे तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मार्गदर्शन देण्याची आहे माझी तयारी. यासाठी तुम्हाला करायचे मित्रांनो रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशनसाठी आपण संपर्क साधा 8421826262 वर.
आणि सोबतच मित्रांनो, मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा मी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो आपल्याला एकच काम करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? 12 महिने पिल्ले काढणारी मशीन कशी वाटली? काय खरेदी करायची? मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262वर. आणि काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.